त्याला अर्ज केले की आम्ही एवढी काहीच मोठी चूक केलेली नाही की तुम्ही आम्हाला इथे डांबून ठेवा, त्याच्यामुळे तुझ्या बादशाला तू अर्ज दे आणि त्याला सांग की आम्हाला जायची परवानगी दे, आम्ही एवढा मोठा गुन्हाच केलेला नाही की तुम्ही आम्हाला कैदेत टाकावं. हा आपल्या लोकांनी केलेला अर्ज आहे, हा फौलाद खानाने बादशाला दिला. तर औरंगजेबाने तो बघितलाही नाही जवळपास. हा अर्ज जेव्हा औरंगजेबासमोर गेला तेव्हा औरंगजेबाने प्रश्न विचारला यांनी अर्ज दिल्यावर की शिवाजी महाराजांनी इमामवर्दी खानाकडनं हत्ती खरेदी केले होते, त्याची किंमत किती होती? आता या दोन प्रश्नांचा काही संबंध नाही एकमेकांशी. आपली लोक म्हणतात आम्हाला सोडून द्या, औरंगजेब विचारतो की यांनी हत्ती खरेदी केली त्याची किंमत किती होती, कोणीतरी सांगितलं 15,000 रुपये. औरंगजेबाने त्या अर्जाला केराची टोपली दाखवली. मराठ्यांचं काहीही ऐकून घ्यायच्या मनस्थितीत इथे औरंगजेब नाहीये. कदाचित या सुमारास औरंगजेबाच्या डोक्यात विचार फिरायला लागलेत, आपल्याला महाराजांचं आता नेमकं काय करायचं. महाराजांची नेमकी अडचण काय होती मी तुम्हाला सांगतो. महाराजांना रामसिंग हा जामीन राहिलाय, म्हणजे उद्या महाराज जर का निघून गेले, निसटून गेले, पळून गेले तर मिर्झा राजा जयसिंगाच्या मुलावर पर्यायाने रामसिंगावर ते सगळं औरंगजेब आणणार आहे आणि रामसिंगाचा बरं वाईट करू शकतो. त्यामुळे शिवाजी महाराजांनी रामसिंगाला म्हटलं तू काय मला जामीन बिमीन राहू नको, आता तुझा जामीन अर्ज मागे घे. मुळात रामसिंगाचा पायगुंताच नको होता महाराजांना, कारण महाराजांना एक गोष्ट या 8, 15, 20 दिवसात कळून चुकली होती की रामसिंगाच्या अर्जाला दरबारात काही किंमत नाही. म्हणजे रामसिंग जर आपलं काहीही काम घेऊन बादशाकडे गेला तर ते काम होणार नाहीये. त्यामुळे महाराजांनी रामसिंगाला सांगितलं की तुझा जामीन अर्ज मागे घे, माझं काय करायचं ते माझं मी बघतो. रामसिंग घाबरला, त्याला वाटलं हे खरंच इथनं निसटून जातील, म्हणून रामसिंगाने काय केलं बघा, रामसिंगाने महाराजांभोवती स्वतःचे पहारे बसवले. म्हणजे आता परिस्थिती अशी झाली, या चित्रातनं तुम्हाला कळेल बघा किती दिसतंय मागे, मला माहिती नाही आता. महाराजांची छावणी, त्याच्या भोवती पहिले महाराजांची लोक, त्याच्यानंतर रामसिंगाची लोक आणि त्याच्या बाहेर फौलाद खानाची लोक. म्हणजे जो गुंता महाराज सोडवायचा प्रयत्न करतायत की माझ्या आजूबाजूला कोणीच नको, रामसिंग तो गुंता वाढवत होता आता. आणि रामसिंगाने स्वतःचे पहारे महाराजांभोवती बसवले. का तर फौलाद खानाच्या लोकांनी महाराजांचं काही बरं वाईट करू नये आणि मुळात महाराजच इथनं आपल्याला न सांगता कुठे जाऊ नये. त्यामुळे आता हा गुंता सगळा वाढत चालला होता रामसिंगाचा. याच दरम्यान महाराजांविषयीच्या अफवा आग्र्यात पसरायला लागल्या की हा माणूस 14-15 हात लांब उडी मारतो, एका दिवशी 20-20 कोस चालतो. आणि जो मोज्जम होता औरंगजेबाचा मुलगा किंवा जसवंतसिंग राठोड असेल, ही लोकही याला हो म्हणायला लागली हो. महाराजांनी एक गोष्ट केली, म्हणजे आयुष्यातच, फक्त आग्र्यात असं नाही, आपल्याविषयी जर कोणी अफवा पसरवल्या तर त्या महाराजांनी डिनाय नाही केल्या.
चांगलीच गोष्ट आहे. बघा, एक आजच्या परिस्थितीला खरं लावू नका, पण एका चांगल्या मुरब्बी राजकारण्याचं हे लक्षण असतं की त्याच्याविषयी जर अफवा पसरवल्या गेल्या तर ते कधी डिनाय नाही करत. आपल्याविषयी काही बोललं गेलं बोललं जाऊ देत. याचा परिणाम काय झाला, एक दंतकथा पुढे आख्यायिका रूढ झाली होती. हे सगळं झाल्यामुळे आग्र्यात असं बोललं जायला लागलं की जेव्हा बादशहा मशिदीत नमाज पढायला जायला लागला तेव्हा तो जास्तीचे पहारे घेऊन जायला लागला, कारण त्याला भीती वाटायला लागली. आता हे सगळं सुरू आहे आग्र्यामध्ये. याच दरम्यान औरंगजेबाने महाराजांना असं सांगितलं की तुम्ही सगळे किल्ले मला द्या, मी तुमची मनसब कायम करतो, तुमचे सगळे किल्ले तुम्ही मला देऊन टाका, उरलेले जे किल्ले आहेत. तर महाराज म्हणले, माझ्या किल्ल्यांवर माझा ताबाच नाही, मी इथे आग्र्यात बसलोय, किल्ले दक्षिणेत आहेत, किल्ले म्हणजे काय माणूस नाही, इथनं उचलला तिथे आणून ठेवला, माझ्या किल्ल्यांवर माझा ताबा नाही, असलं काही तुम्हाला मिळणार नाही. आणि रामसिंगाचे जे पहारे होते या दरम्यान, ती बातमी औरंगजेबापर्यंत गेली की रामसिंगांनी स्वतःचे पहारे लावले शिवाजी महाराजांच्या भोवती. आणि औरंगजेबाची तळपायची आग मस्तकात गेली की यांनी कशाला स्वतःचे पहारे लावले. रामसिंगाला बोलवून घेतलं, तू पहारे का लावलेत विचारलं आणि शिवाला आत्ता ठार करा असं औरंगजेब म्हणलं. हे जूनच्या पहिल्या आठवड्यातलं आहे. संपूर्ण आग्रा प्रकरणात हे एक उत्तर देताना रामसिंगाने हजर जबाबीपणा वापरलाय. बाकी रामसिंग पूर्ण आग्रा प्रकरणात मूर्खासारखाच वागलाय असं म्हटलं तरी चालेल. औरंगजेबाने जेव्हा रामसिंगाला विचारलं तुझे पहारे कशाला बसवले, तो म्हणला मी शिवाजी महाराजांभोवती पहारे नाही बसवलेले, तुम्ही मला काबूल मोहिमेला जायला सांगितलंय, त्याच्यासाठी मी माझी लोक जमा केलीत आणि ती इथे आणून ठेवले. ते काय शिवाजी महाराजांसाठी आणून ठेवलेले नाहीयेत. हे सगळं शिवाजी महाराजांना कळतंय. रामसिंगाला माझ्यापासून दूर करा असा अर्ज स्वतः शिवाजी महाराजांनीच केला औरंगजेबाकडे 8 जून तारीख आहे. रामसिंग माझ्याबरोबर नको. तर औरंगजेब म्हणाला रामसिंग आमचा निष्ठावंत सेवक आहे, तो तुझ्याबरोबरच राहील. हे औरंगजेब का म्हणला होता? कारण रामसिंग तिथे असणं, रामसिंग जामीन असणं, रामसिंगाने जीविताची हमी घेतलेली असणं, मिर्झा राजाने जीविताची हमी घेतलेली असणं म्हणजे राजपूतांचा शब्द आहे तिथे. ही ती लोक आहेत ज्यांनी औरंगजेबाला बादशाह व्हायला मदत केली. औरंगजेबाच्या बाजूने जो सर्वात मातब्बर सरदार उभा राहिला बादशाह होता ना, तो मिर्झा राजा जयसिंग आहे. उद्या शिवाजी महाराजांच्या जीवाला जर आग्र्यात बरं वाईट झालं तर राजपूत औरंगजेबावर नाराज होऊ शकतात. का? कारण मिर्झा राजाच्या शब्दाचा मान राखला गेला नाही. त्यामुळे मिर्झा राजाचा जोपर्यंत पत्र येत नाही तोपर्यंत कुठलीही हालचाल करायची नाही असं औरंगजेबाने ठरवलं. शिवाजी महाराजांना सांगितलं रामसिंगाचे पहारे तुमच्या भोवती सुरूच राहतील, तुम्ही रामसिंगाच्या इथेच राहाल, मी कोणालाही हटवणार नाही, तो आमचा निष्ठावंत माणूस आहे. आणि यानंतर शिवाजी महाराजांनी काय केलं, ठीक आहे रामसिंग नाही तर नाही, माझ्याजवळ कोणीच नको, माझ्या लोकांनाही हलवा.
शिवाजी महाराजांनी आपल्या बरोबर नेलेली जी 300 लोक होती त्यातल्याही बऱ्याचशा लोकांना रामसिंगाच्या छावणीत जायला सांगितलं. त्याच्या छावणीच्या मागे जी बाग होती तिथे सोय करायला सांगितलं. शिवाजी महाराजांनी इथनं पुढे, ही घटना मी तुम्हाला सांगतोय जूनच्या दुसऱ्या आठवड्यातली, इथनं पुढे शिवाजी महाराजांनी जे काय करायचंय ते आपल्यालाच करायचंय हा विचार मनात आणून सगळी तयारी सुरू केली. आपल्या जवळची लोक सुद्धा शिवाजी महाराजांनी कमी केली आहेत. आपल्या बरोबर जितकी गरजेची आहेत तितकीच लोक ठेवूया, बाकी सगळी लोक दुसरीकडे हलवा आणि सगळ्या लोकांच्या परतीचे परवाने आता आणा. शिवाजी महाराजांनी फौलाद खानाकडे अर्ज केला, आपल्या लोकांनी अर्ज केला की या सगळ्या लोकांचे परत दक्षिणेत जायचे परवाने तुम्ही आम्हाला द्या. तुमचं जे काही भांडण आहे ते माझ्याशी आहे, शिवाजी महाराजांशी आहे, त्यामुळे बाकीच्या लोकांना तुम्ही परत जायची परवानगी द्या. आणि तसे परवाने 8 जूनच्या दरम्यान मुघलांनी तयार करायला घेतले. याच दरम्यान मिर्झा राजा जयसिंगाची 2 पत्र आली आहेत, एक औरंगजेबाला आलंय आणि एक रामसिंगाला आलंय. आणि त्यामध्ये मिर्झा राजा जयसिंग काय म्हणतो, पत्र 8 जूनचं आहे. मिर्झा राजा जयसिंग म्हणतो औरंगजेबाला, शिवाला मारू नका, त्याला मित्र करा. आणि या प्रकरणाशी रामसिंगाचा कुठलाही संबंध नाही. रामसिंगाचा खरंच संबंध नव्हता, पण मिर्झा राजा असं का म्हणत होता की शिवाला तुम्ही मित्र करा? कारण मिर्झा राजा इथे दक्षिणेत बसला होता. उद्या शिवाजी महाराजांच्या नखाला जरी धक्का लागला असता आग्र्यामध्ये, तरी दक्षिणेमध्ये मिर्झा राजा जयसिंगाला राहायचंय. मराठे मिर्झा राजा जयसिंगावर चालून गेले असते. जयसिंगाला स्वतःची बाजू सिक्युअर करायची होती. जयसिंगाने पत्र पाठवून दिलं की रामसिंगाचा काही संबंध नाही, तुम्ही शिवाजी महाराजांना मित्र करा, त्यांना काही ठारबीर मारू नका. आणि रामसिंगाला पण पत्र पाठवलं की तुझ्या शब्दाची किंमत राहील असंच तुझं वर्तन असलं पाहिजे, आपला राजपूतांचा शब्द आहे, मग शिवाजी महाराजांची जबाबदारी तुझ्यावर आहे. ही 2 पत्र मिर्झा राजांनी पाठवली. इथनं पुढे औरंगजेब शिवाजी महाराजांना काहीही करणार नव्हता जोपर्यंत मिर्झा राजा सांगत नाही तोपर्यंत.